हे फॉरेनर्स सुद्धा येतात मंडळी आणि ते फक्त आणि फक्त ते ब्लाऊज घेण्यासाठी येतात. वी नेकचा ब्लाऊज तुम्हाला असा बाराशेला मिळणार आहे. हे सगळे रेडीमेड ब्लाऊज तुम्हाला या दुकानात मिळतात. पुढून याला हुक देण्यात आलेले आहेत आणि मागून तुम्हाला अशी लेस देण्यात आलेली, खूप सुंदर आहे. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. आणि dadar फिरते सध्या मी. dadar फिरते यासाठी कारण की लग्नाचा सीझन आता पुन्हा सुरू होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला लागणाऱ्या ready to wear साड्या कुठे मिळतात, कारण की बऱ्याच मुलींचा हा प्रॉब्लेम असतो की त्यांना रेडीमेड साडी हवी असते, ready to wear saree हवी असते, एकदम पाच मिनिटात रेडी व्हायचं असतं. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला हे कलेक्शन तर दाखवणारच आहे, पण त्यांच्याकडे सुंदर रेडीमेड ब्लाऊज सुद्धा मिळतात आणि सुंदर कुर्तीज सुद्धा मिळतात. आता हे सगळं कलेक्शन कुठे मिळतं तर त्यासाठी आज मी जाणार आहे नक्षत्र मॉलमध्ये. माझ्या मागच्या साईडला नक्षत्र मॉल आहे आणि तिथे Harshita Collection हे दुकान आहे. तर हे सगळं कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला इथे कसं यायचंय, तर सगळ्यात आधी तुम्हाला dadar वेस्टला यायचंय. dadar वेस्टला तुम्ही आलात ना की रानडे रोडवर तुम्हाला यायचंय. माझ्या मागे नक्षत्र मॉल आहे आणि त्या नक्षत्रमध्येच shop number thirty nine Harshita collection असं या दुकानाचं नाव आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सगळं कलेक्शन आपण एक्सप्लोर करूयात. चला जाऊयात. तर आता मी Harshita Collection या शॉपमध्ये आलेली आहे आणि पूनम आहे माझ्यासोबत. पूनम, खूप खूप स्वागत तुझं lokmat sakhiमध्ये. खूप सुंदर व्हरायटी आहे तुझ्याकडे कपड्यांची. मुळात मला इथे रेडीमेड ब्लाऊज दिसत आहेत, ready to wear साड्या दिसत आहेत, ड्रेसेस दिसत आहेत, कुर्तीज दिसत आहेत, सगळं तुमच्याकडे सगळे ड्रेसेस मिळतात. पण स्टार्टिंग प्राइस रेंज काय काय आणि काय काय व्हरायटी तुझ्याकडे आणि ते सगळं मला आज आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखव.
स्टार्टिंग सेवन फिफ्टी आहे कुर्तीमध्ये.
ओके, सो हे सेवन फिफ्टीला आहे का?
हे कुर्ती आहे या.
छान आहे, कपडा पण मस्त आहे. आणि कुर्तीजमध्ये काय काय आहे तुझ्याकडे व्हरायटी?
आणि हे एक असे सर्व वेगळे वेगळे व्हेरायटी.
हे सगळे सेवन फिफ्टीला आहे.
नाही, वेगळे वेगळे प्राईज आहे.
याची काय प्राइस आहे? खूप सुंदर आहे हा, बघू शकते मी.
हे एट फिफ्टीचं आहे.
हा बघ, आता आपण हा बघूया. एट फिफ्टी ना?
हे
किती सुंदर आहे. म्हणजे याच्याबरोबर जर तुम्ही एक छान थोडी अशी मॅचिंग पॅन्ट घातली ना तर तुम्हाला किती सुंदर वाटेल बघू शकता. याच्यावरचं जे डिझाईन आहे ते किती सुंदर आहे.
एक हा आहे लखनवी वर्कमध्ये.
वाव, हा लखनवी आहे का?
हा, लखनवी वर्क आहे, सॉफ्ट मटेरियल आहे.
वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. लखनवीमध्ये तुम्हाला मण्यांचं जर मण्यांचं वर्क आहे त्याच्यामुळे तुम्हाला असं वर्क थोडं जास्त, लखनवीमध्ये फक्त धाग्यांचं काम असतं, पण जर तुम्हाला असं मण्यांचं वर्क सुद्धा जर हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला इकडच्या कुर्तीजवर मिळतं.
हा, मननचं आहे.
खूप सुंदर आहे. साईज काय अवेलेबल आहे तुमच्याकडे?
एम टू फाईव्ह एक्सेल आहे.
फाईव्ह एक्सेल पर्यंत.
हम्म.
तर तुम्हाला एम टू फाईव्ह एक्सेल जर साईज हवी असेल तर त्या सगळ्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. कलर सुद्धा वेगवेगळ्या मिळणार आहेत आणि मुळात ना इकडच्या कलरची खूप गॅरंटी दिली जाते, कलर इकडचा अजिबात जात नाही.
आणि हे बांधणी टाईपमध्ये, बांधणीमध्ये.
बांधणी प्रिंटमध्ये का?
हा, असं वेगळे वेगळे प्रिंट आहे.
ओके, हे असे तुम्हाला वेगवेगळे कुर्तीज मिळतात आणि कपडा तुम्ही बघू शकता की किती सुंदर आहे.
याच्यामध्ये पण फाईव्ह एम टू फाईव्ह पर्यंत आहे, five पर्यंत आहे.
M to five X L. So colour पण भरपूर आहेत ना तुझ्याकडे?
हां, कलर भेटेल, कलर ऑप्शन आहे.
कलर ऑप्शन तुमच्याकडे भरपूर आहे ना?
या
आणि स्लीव्ह सुद्धा दिलेले असतात.
स्लीव्ज थ्री फोर स्लीव्ज येणार सर्वांमध्ये.
ओके, हे बघा, आणि आतमध्ये सुद्धा सुंदर असं अस्तर देण्यात आलेलं आहे.
सॉफ्ट आहे.
आणि आपण बघितलं ना तर याची जी शिलाई असते ती पण खूप सुंदर आहे.
आणि हा हे वी नेक आहे,
तीन शिलाई देण्यात आलेली आहे.
वी नेक मल्टी कलर.
हे सगळं कलेक्शन तुम्हाला सेवन फिफ्टी पासून सुरू होतं.
हे बघ, हा सेवन फिफ्टी स्टार्टिंग आहे.
वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो.
आणि हे मल्टी कलर आहे प्रिंटेडमध्ये वी नेक.
क्या बात आहे, किती सुंदर आहे. आणि अस्तर सुद्धा देण्यात आलेलं आहे आतमध्ये.
हा अस्तर असतात.
फाय एक्सेल पर्यंत साईज आहे.
हा M to five X
Okay, आता आपण थोडं वेगळं बघूयात. आपल्या आपण ब्लाऊज किंवा ready to wear साड्या बघूयात. तर आता मला सांग, ब्लाऊज मध्ये किती स्टार्टिंग प्राइस आहे आणि किती व्हरायटी तुझ्याकडे, काय काय व्हरायटी मध्ये वेगवेगळी व्हरायटी आहे?
आहे ना, वेगळ्या वेगळ्या व्हरायटी आहे.
ओके, सो साडी मॅचिंग घेऊन आला तर तुम्ही मॅचिंग ब्लाऊज देता का?
हां देतात ना.
ओके, सो साडी जर तुम्ही घेऊन आलात ना तर तुम्हाला इथे मॅचिंग ब्लाऊज सुद्धा दिले जातात. कारण की आता मी मगाशी बघितले इथे फॉरेनर्स सुद्धा येतात मंडळी आणि ते फक्त आणि फक्त ते ब्लाऊज घेण्यासाठी येतात. एवढी ब्लाऊजची व्हरायटी त्यांच्याकडे जास्त आहे. याचबरोबर ना तुम्हाला सगळ्या प्रकारचे ब्लाउजेस इथे मिळतात. छोटंसं दुकान आहे पण व्हरायटी तुम्हाला भरपूर मिळणार आहे यांच्याकडे. आता आपण स्टार्टिंग प्राइस रेंज पासून बघूया ब्लाऊज.
हा
काय आहे तुझ्याकडे स्टार्टिंग प्राइस?
बाराशे.
हा बाराशेचा ब्लाऊज आहे.
हां गोल्डन वर्क.
ओके, जर तुम्हाला प्लेन मध्ये ब्लाऊज हवा असेल, याच्यामध्ये कलर पण असतात का?
हां कलर असतं ना, पॅटर्न वेगळे वेगळे येणार, प्रिंट वगैरे वेगळे आहे.
कोणते कोणते कलर जरा असं मला दाखवतेस बाराशे मध्ये काय काय आहे तुझ्याकडे वेगळं वेगळं?
हां
सो हे तुम्हाला बाराशे मध्ये तर आहेच. हा बघा, हा पॅटर्न तुम्हाला बाराशे मध्ये मिळतो.
एक हा आहे,
याचा आपण ओके
एक हा आहे प्लेनमध्ये, त्याच्यात कलर ऑप्शन येणार तुम्हाला.
ओके सो आपण पाठवून सुद्धा जरी बघितलं ना तर तुम्हाला छान असे हुक देण्यात आले आणि ह्याचा नेक पण किती सुंदर आहे आपण बघू शकतो. याचबरोबर लेस पण मिळणार आहे.
वी नेक आहे, हा लेस आहे.
वी नेकचा ब्लाऊज तुम्हाला असा बाराशेला मिळणार आहे. खूप सुंदर आहे. याचबरोबर इथे तुम्हाला कलर मध्ये सुद्धा मिळणार आहेत. सेम बाराशे मध्ये जर तुम्हाला कलर ब्लाउजेस हवे असतील तर ते तुम्हाला मिळणार आहेत. आता त्यांच्याकडे लटकन हे छोटेच आहेत, पण जर तुम्हाला लटकन वेगळे हवे असतील तर तुम्ही ते वेगळे लावून सुद्धा घेऊ शकता. खूप सुंदर आहे. आणि याचबरोबर पॅडेड ब्लाऊज आहेत हे सगळे. सो इथे पॅडेड ब्लाऊज आहेत, खूप सुंदर ब्लाऊज आहेत.
आणि हा एक आहे एटीन हंड्रेड.
वाव, हा कितीला आहे? अठराशेला.
हां
किती सुंदर आहे हा. ऍक्च्युली आहे ना कोणत्या पण साडीवर, म्हणजे असं dark sky blue colour, dark pink colour, dark red colour, अशा कोणत्या पण डार्क साडीवर आहे ना हे खूप सुंदर वाटतात.
हँडवर्क आहे चांगलं.
कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन बोलतात. आता आपण हा पोपटी कलरची साडी वगैरे जर आपण बघितली, अशी पोपटी कलरची पिवळ्या रंगाची, त्याच्यावर तुम्ही हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातलात ना, आहा कमालीचं सुंदर दिसेल तुम्ही.
त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहे.
आणि ह्याच्यावरचं जे काम आहे ना खूप सुरेख आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर आहे. ह्याच्यावर स्टोन आणि जे गोल्डन दोराने जे धाग्याने जे वर्क केलेले खूप सुंदर आहे.
गोल्डन वर्क आहे.
मशीन वर्क आहे पण तुम्हाला अजिबात टोचणार नाही, कारण की ते खूप सुंदर असं अस्तर देण्यात आलंय आणि मुळात पॅडेड आहे, खूप छान. त्याच्यामुळे तुम्हाला छान फिटिंगला बसेल. वा, क्या कमाल ब्लाऊज आपण बघू शकतो, खूप सुंदर ब्लाऊज.
आपण हा एक गोल्डन खूप सुंदर ब्लाऊज आहे, कमाल. म्हणजे ही पण तुम्हाला लग्नासाठी जर ब्लाऊज हवा असेल, कुठच्या पण साडीवर गोल्डन कलरचा ब्लाऊज हा जातोच. जर कुठची पण साडी तुम्हाला हवी असेल आणि जी डार्क असेल, मुळात प्लेन साडींवर खूप गोल्डन कलर सूट होतो, त्याच्यामुळे हा ब्लाऊज खूप सुंदर आहे. याची काय प्राइस आहे? थोडंसं हेवी आहे आणि ह्याच्यावर कारण की डिझाईन करण्यात आलेलं आहे, एम्ब्रॉयडरी करण्यात आलेली आहे.
एटीन हंड्रेड.
अठराशे रुपयाला तुम्हाला हा ब्लाऊज मिळणार आहे. सो हात पण थोडेसे जरा मोठे आहेत, सुंदर वाटेल. हे जर तुम्ही एम्ब्रॉयडरी करून घेतली बाहेर ब्लाऊजला तर तुम्हाला खूप महागात पडतात. चार चार हजारला तुम्हाला हे ब्लाऊज मिळतात, पण हे तुम्हाला इथे अठराशे रुपयामध्ये मिळणार आहे.
हा एक ब्लॅक आहे, स्टोन मध्ये सिक्वेन्समध्ये आहे.
ब्लॅक हा तुम्हाला पार्टीवेअर साडी, हा पार्टीवेअर साडींवर तुम्हाला खूप छान वाटेल. प्लेन सिल्कमध्ये जी रेड कलरची साडी असेल किंवा स्काय ब्ल्यू कलरमध्ये, ब्ल्यू कलरमध्ये ज्या साड्या असतात, ज्या सिल्क मटेरियलमध्ये असतात, त्याच्यावर तुम्हाला हा ब्लाऊज खूप सुंदर वाटेल. हे सगळे रेडीमेड ब्लाऊज तुम्हाला या दुकानात मिळतात. याचबरोबर हा पिंक कलर पण खूप सुंदर आहे. पिंक कलर सुद्धा ऑफकोर्स सगळ्यावर जातो. हे ब्लाऊज खूप सुंदर आहे. हा ब्लाऊज मी स्वतः ऑनलाईन साडेतीन हजार रुपयांना बघितला होता. सो त्यामुळे हा ब्लाऊज तुम्हाला इथे कितीला मिळतो?
टू थाउजंड वन हंड्रेड, एकवीसशे.
एकवीसशे रुपयाला हा मिळतो. ओके, सो तुम्हाला हा एकवीसशे रुपयाला मिळतो, तीन हजारचा ब्लाऊज. खूप सुंदर असा ब्लाऊज आहे हा. आणि याला पण व्ही नेक आणि व्ही बॅक असलेला हा ब्लाऊज आहे. बघू शकतो की किती सुंदर आहे. आणि इथे तुम्हाला हुक देण्यात आलेले आहेत. इथे तुम्हाला प्रत्येकी तीन, इथे प्रत्येकी तुम्हाला चार हुक मिळतात. पॅडेड असल्यामुळे दिसताना पण खूप छान वाटतं आणि फिटिंग खूप सुंदर वाटते साडीची.
चांगलं दिसेल.
सो आपण पुढे बघूया. हा एक पार्टीवेअर साडींवर, येस, आपण हा नवरात्रीसाठी सुद्धा वापरू शकतो ना घागऱ्यावर.
हा एक आहे मल्टी कलरमध्ये. हा नवरात्रीमध्ये घागरे वगैरे मध्ये.
वा, खास करून हा तुम्ही नवरात्रीमध्ये वेअर करू शकता. आणि नवरात्रीसाठी जे घागरा असतात त्याच्यावर हे ब्लॅक कलरच्या स्कर्टवर सुद्धा तुम्ही हा ब्लाऊज मॅच करून तुम्ही घागरा चोली करू शकता याची. एवढा सुंदर आहे हा ब्लाऊज. पुढून याला हुक देण्यात आलेले आहेत आणि मागून तुम्हाला अशी लेस देण्यात आलेली, खूप सुंदर आहे. ब्लाऊजचं कलेक्शन खरंच खूप सुंदर आहे इकडचं. आणि हा एक व्हाईट खूप सुंदर आहे.
हा एक आहे क्रीम कलरमध्ये,
हम्म. काय प्राइस आहे याची?
पंचवीसशे.
वा, पाठून पण बघू शकतो की किती सुंदर आहे.
चांगलं आहे, स्टोन वर्क आहे पूर्ण.
पंचवीसशे ना? आणि हा एक जो सगळ्या साड्यांवर मॅच होतो, कितीला हा?
हा प्लेन मध्ये, हा एकवीसशेला.
एकवीसशेलाच आहे. ओके, काही कमी वगैरे होतं तुमच्याकडे?
हा कमी होईल ना, टेन पर्सेंट लेस होणार.
किती पर टेन पर्सेंटचा डिस्काउंट तुम्हाला इथे मिळतो. ह्याचा आतमधून फील खूप छान आहे, मस्त असं सॉफ्ट मटेरियल आहे, स्पंज मटेरियल आहे आतमधून, खूप सुंदर आहे, मला खूप आवडले हा. वा, हे बघा. सो आता आपण त्यांचं ready to wear साड्यांचं कलेक्शन बघूयात. आपण आता ब्लाऊजचं कलेक्शन बघितलेलं आहे. यांच्याकडे तुम्हाला कुर्ती मिळतात, असे रेडीमेड ड्रेस मिळतात. रेडीमेड ड्रेसचे मी तुम्हाला बरेच कलेक्शन दाखवलेले आहेत, त्यामुळे आज मी तुम्हाला थोडं रेडी रेडीमेड ब्लाऊज आणि रेडी ready to wear साड्या कुठे मिळतात, त्यांच्याकडे कसं छान मिळतात ते आपण सगळं बघूयात.
ब्लाऊज.
ठीक आहे, ह्या साड्या आहेत का ready to wear?
हा
वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो.
हे ब्लाऊज आहे,
हम्म.
आणि ह्याची साडी तुम्ही ब्लाऊज पण देतात ना ready to wear साडीवर?
स्टोनमध्ये.
वा. आता याची आपण साडी बघूया. हा ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे ready to wear साडीमध्ये.
हा साडी आहे.
आणि ही साडी आहे का? क्या बात आहे.
हे असं प्लेनमध्ये.
सो पण काही जर प्रॉब्लेम असेल फिटिंगमध्ये वगैरे तर तुम्ही चेंज वगैरे करून देता? साडी किती दिवसाच्या आत येऊन तुम्ही साडी?
फिफ्
सात दिवसाच्या आतमध्ये का? ओके ओके.
सेवन.
ह्याची मला दाखवतेस कसं आपण वेअर करू शकतो साडी असं?
हा, हे असं आहे. हा, आतमध्ये ठेवून.
ओके
हा, हे असं हुक, असं हुक लावायचं आणि हे हा असं आहे,
ओके. आता ही आपण साडी आहे ना ready to wear saree आहे. अशी साडी नेसायला खूप वेळ लागतो.
असं राऊंड आहे.
ओके.
उलटा घातलं ॲक्च्युली. ठीक आहे ठीक आहे.
आता ही जी मी साडी नेसलेली याची काय प्राइस आहे?
Three thousand.
आणि ह्याचा ब्लाऊज पण आहे ना, आपण बघू शकतो ह्याच्यावर बेल्ट सुद्धा मिळणार आहे असा.
हा ब्लाऊज आहे,
आणि हा बघा, हा बेल्ट सुद्धा आहे याच्याबरोबर आणि असा भरलेला असा मस्त ब्लाऊज आहे.
हे ब्लाऊज आहे.
सो जर तुम्ही आता हे मी माझ्या टॉपवर वेअर केल्यामुळे तुम्हाला प्रॉपर लुक कळणार नाही, पण हा ब्लाऊज सुद्धा आहे आणि ही साडीवर हा ब्लाऊज एकदम नेसला आणि व्यवस्थित रेडी झाला तर किती सुंदर वाटेल. कलर काय ऑप्शन आहे तुमच्याकडे याच्यामध्ये?
आहे ना कलर, तो सिंगल कलर आहे.
ओके, सो आता आपण नेक्स्ट बघूया.
त्याच्यात पॅटर्न वेगळं येणार.
सो तुम्हाला थोडं फेंटमध्ये वगैरे हवं असेल ना तर फेंटमध्ये सुद्धा तुम्हाला इथे वेगवेगळे कलर्स ऑप्शन्स मिळणार आहेत.
हां, एक हा आहे डार्क कलरमध्ये,
हा खूप सुंदर आहे, आपण हा एक नेसून बघूया.
डार्क कलर आहे
वा, सो हा डार्क कलर आहे आणि हा मस्त असा ब्राऊन कलरची साडी तुम्हाला हवी असेल.
आणि हे पट्टी दिलेलं आहे
याचबरोबर तुम्हाला एक असा बेल्ट सुद्धा मिळणार आहे. आता मी तुम्हाला ह्याची साडी पण नेसून दाखवते.
आणि हे साडी.
तर आता मी जी साडी नेसलेली आहे ना याच्याबरोबर तुम्हाला खूप सुंदर असा बेल्ट सुद्धा मिळणार आहे. ही ready to wear saree एकदम किती माहिती आहे, एक मिनिटाच्या आतमध्ये मी नेसलेली साडी आहे, एक मिनिटाच्या आतमध्ये. याचबरोबर तुम्हाला हा सुंदर असा ब्लाऊज मिळतो ज्याच्यावर खूप स्टोन वर्क केलेलं आहे. ही पार्टीसाठी तुम्ही आरामात घालू शकता, लग्नाचं रिसेप्शन असू शकतं किंवा रिसे म्हणजे जर तुम्ही कोणी तुमच्या फॅमिलीमध्ये लग्न, तुमच्या मैत्रिणीमध्ये मैत्रिणीचं लग्न आहे तर तुम्ही या साड्या अशा नेसू शकतात. आणि ह्याला खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे, डायमंडचं वर्क केलेलं आहे याच्यावर, खूप सुंदर वाटते. खूप प्रकार आहेत साड्यांचे, म्हणजे भरपूर व्हरायटी तुम्हाला मिळणार आहे रेडीमेड साड्यांची, बरोबर.
हां
Ready to wear साड्यांची तुम्हाला खूप सारी व्हरायटी तुमच्याकडे मिळते.
हां आहे.
काय स्टार्टिंग प्राइस आहे म्हणालेलीस तू?
टू थाउजंड स्टार्टिंग आहे.
दोन हजारची स्टार्टिंग आहे.
हां,
आणि काय लास्ट लास्ट प्राइस आहे?
Three thousand.
हा थ्री थाउजंडचा पीस आहे का?
हा आहे थ्री थाउजंड.
म्हणजे तीन हजार ही लास्ट टू लास्ट प्राइस आहे. आणि याची काय प्राइस आहे म्हणालीस?
हा हा पंचवीसशे.
पंचवीसशे. ही साडी तुम्हाला त्याच्याबरोबर मिळणार आहे.
हा सिल्की साडी आहे आणि बेल्ट येणार
ओके. आणि याचबरोबर तुम्हाला असा बेल्ट सुद्धा मिळणार आहे. हा बेल्ट असणार आहे आणि ही साडी असणार आहे. हा त्याचा पल्लू असणार आहे. आपण बघू शकतो की हा पल्लू आहे त्याचा, खूप सुंदर असं तुम्हाला इथे डिझाईन मिळणार आहे, म्हणजे तुम्ही नेसल्यावर खूप सुंदर वाटेल.
आणि ब्लाऊज.
आणि हा ब्लाऊज भरीव असा हेवी असा ब्लाऊज आहे. अशा खूप व्हरायटीच्या साड्या तुम्हाला इथे मंडळी मिळतात. आपण आता एक साधी सिंपल साडी सुद्धा बघूया, जी प्लेन मध्ये ना.
आणि हा एक प्लेनमध्ये. हां.
काय प्राइस आहे याची? ही दोन हजारची का?
हा आहे दोन हजार.
ही तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळते. दोन हजारची साडी आहे आणि तुम्हाला सेम अशी त्याच्याबरोबर ही साडी मिळणार आहे, जी तुम्हाला अशी फक्त पि पिनअप करायची आहे इथे.
हां.
ही तुमची एक मिनिटाच्या आत साडी नेसून झाली. हुक लावायचे तुम्हाला एक फक्त इथे आणि फक्त पल्लू असा घ्यायचंय तुम्हाला, पदर तुम्हाला असा घ्यायचा आहे आणि इथून तुम्ही असं पॅक केली साडी की तुमची झाली.
आणि एक पट्टी आहे.
हा बरोबर तुम्हाला हा इथे बेल्ट सुद्धा मिळतो. बघू शकतो की हा बेल्ट आहे आणि ह्याच्यावर किती सुंदर असं डायमंड वर्क केलेलं आहे. तर मला यांचं कलेक्शन पर्सनली खूप आवडलेलं आहे. माझ्याकडनं या दुकानाला टेन ऑन टेन. यांच्याकडची क्वालिटी खूप सुंदर आहे आणि मुळात यांच्याकडे ज्या मिळणाऱ्या अ, साड्या आहेत, ज्या ब्लाऊज आहेत, त्यांची क्वालिटी आणि कलर ऑप्शन त्यांच्याकडे खूप सारे आहेत. नक्की ते या शॉपिंग करा. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.